नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आदरणीय देवा जाधवर सरांची जी 73वी चालू घडामोडीची आवृत्ती आहे, ज्याच्यात 600 सराव प्रश्न दिलेले आहेत आणि 2 महिन्याचा करंट अफेअर्सही दिलेला आहे, तर ते 600 सराव प्रश्न आपण कंप्लीट करून घेत आहोत. त्यामधला आज आपला तिसरा व्हिडिओ आहे, तर तिसरा नाही सॉरी चौथा व्हिडिओ आहे. मी रँडमली कंप्लीट करते आहे, सगळे प्रश्न मी घेणार आहे. पहिले 3 व्हिडिओ आहेत, मी प्लेलिस्ट तयार केलेली आहे आणि हे चौथं लेक्चर आहे, तर तुम्ही सिक्वेन्सने बघून घ्या. ज्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी आधीचे पण बघून घ्या. आणि हा आजचा आपला चौथा व्हिडिओ आहे, आपण स्टार्ट करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, आज आपण 201 पासून स्टार्ट करणार आहोत. बघा, पुन्हा सांगते, रँडमली घेते आहे मी आणि सगळेच प्रश्न कव्हर होणार आहेत. बघा, रोहन परशुराम कानावाडा दिग्दर्शित डॅश डॅश या मराठी चित्रपटाला सुदान्स फिल्म फेस्टिवलमध्ये वर्ल्ड सिनेमा ग्रँड ज्युरी प्राईजने सन्मानित करण्यात आले. तर कोणत्या चित्रपटाला? सबर बोंडा. ठीक आहे, रोहन परशुराम कानावाडा दिग्दर्शित सबर बोंडा या मराठी चित्रपटाला सुदान्स फिल्म फेस्टिवलमध्ये वर्ल्ड सिनेमा ग्रँड ज्युरी प्राईजने सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघा, विचारलं काय आहे की वरीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे. ठीक आहे, इथे बरोबर शब्द नसेल तरी बरोबर विधानं ओळखायची आहेत आणि तीनही विधानं बरोबर आहेत. बघा, हा प्रश्न छान आहे. पहिलं विधान आहे, 2025-26चा अर्थसंकल्प सादर करताना निर्मला सीतारामन यांनी विकासाचे किती 4 इंजिन्सचं मॉडेल जाहीर केलं, बरोबर आहे. विकासाच्या 4 इंजिनच्या आधारे 6 क्षेत्रांमध्ये आमूलाग्र सुधारणा घडवून आणणार असल्याचे त्यांनी सभागृहात बजेट सादर करताना सांगितले, बरोबर. 4 इंजिनांच्या आधारे 6 क्षेत्रांमध्ये आमूलाग्र सुधारणा घडवून आणणार असं सांगितलं. आणि विकासाचे 4 इंजिन म्हणजे कोणते बघा, कृषी, MSME, गुंतवणूक आणि निर्यातचा समावेश त्या 4 इंजिनांमध्ये आहे. पुढचा प्रश्न, अनंत भावे यांचे फेब्रुवारी 2025मध्ये निधन झाले, त्यांच्याबाबत विधानं दिलेली आहेत आणि चुकीचं विधान विचारलेलं आहे. ठीक आहे, मग चुकीचं विधान याच्यातलं फक्त एकच आहे, ड हे विधान चुकीचं आहे, म्हणजे पहिले 3 विधानं यांची बरोबर आहेत. तर आपण ते विधानं बघून घेऊ. बरोबर विधान बघा, अनंत भावे यांच्याविषयी ज्यांचं फेब्रुवारी 2025मध्ये निधन झालं, बालसाहित्यकार म्हणून त्यांची विशेष ओळख आहे, हे विधान बरोबर आहे. साहित्य अकादमीचा 2014चा बालसाहित्य पुरस्कार त्यांना प्राप्त, बरोबर. माणूस साप्ताहिकात ते स्तंभलेखन करीत असत, कशात? माणूस साप्ताहिकात. ठीक आहे, आणि वयाच्या 86व्या वर्षी त्यांचं निधन झालं, तर विधान ड चुकीचं आहे, बाकी तीनही विधानं बरोबर आहेत. ठीक आहे, माणूस साप्ताहिकात ते स्तंभलेखन करीत असत. पुढचा प्रश्न बघा, अनादि मी अनंत मी डॅश डॅश या गीताला राज्य सरकारचा बघा काय पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणागीत पुरस्कार 2025 जाहीर झाला. सदर गीत कोणी लिहिले आहे? तर विनायक दामोदर सावरकर यांनी. पुढे बघा, हायपरलूप. हायपरलूप ही विद्युत चुंबकीय ऊर्जेवर धावणारी छोटी गाडी म्हणजे पॉड असते, बरोबर आहे. वाहतुकीचा पाचवा मार्ग असे हायपरलूपचे वर्णन केले जाते, बरोबर आहे. IIT मद्रासच्या सहकार्याने ITTच्या कॅम्पसमध्ये रेल्वेने देशातील पहिला हायपरलूप चाचणी मार्ग विकसित केला आहे, बरोबर आहे. ठीक आहे, तीनही विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, 2025-26च्या अर्थसंकल्पात डॅश डॅश किती लाख रुपयांपर्यंतचे वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्यात आले होते? तर 12 लाख रुपये. नीट लक्षात ठेवा, 2025-26च्या अर्थसंकल्पात किती? 12 लाख रुपयांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कारामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नाही विचारलाय? तर कोणाचा नाही आहे? वालचंद शर्मा. मग हे तीन व्यक्तींची नावं आहेत, ताराचंद शर्मा, मायाराम उनियाला आणि समीर गोविंद जमदग्नी. पुढे बघा, शांतता राखण्यात महिला एक जागतिक दक्षिण दृष्टिकोनची थीम डॅश डॅश आहे. तर महिला शांती सैनिक परिषद. कशाची थीम आहे? महिला शांती सैनिक परिषदेची थीम आहे. कोणती? शांतता राखण्यात महिला एक जागतिक दक्षिण दृष्टिकोन. पुढे बघा, महाराष्ट्रात सहाव्या वित्त आयोगाची स्थापना करण्यात आली. या आयोगाचा कालावधी डॅश डॅश आहे. तर बघा, 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031. राहील लक्षात, 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031. पहिल्या रोड ट्रेनला डॅश डॅश या ठिकाणाहून हिरवा झेंडा दाखवला, तर नागपूरवरून. डॅश डॅश हा जी दिवस शिवचातुर्य दिन म्हणून साजरा केला जातो, तो कोणता? 17 ऑगस्ट हा दिवस. पुढे 2025मध्ये राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा म्हणजे काय, नॅशनल केमिकल लॅबोरेटरीची स्थापनेचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? तर कोणता? तर बघा, अमृत महोत्सव साजरा करत आहे. 2025मध्ये राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा स्थापनेचा कितवा महोत्सव साजरा करत आहे? अमृत महोत्सव म्हणजे 75वा. रौप्य महोत्सव म्हणजे काय? 25 वर्ष. सुवर्ण महोत्सव म्हणजे 50 वर्ष. हिरक महोत्सव म्हणजे 60 वर्ष आणि अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्ष. ठीक आहे.
पुढे बघा, पुढचा प्रश्न, डॅश डॅश या इलेक्ट्रॉनिक पर्सनल लायसन्स मिळवणाऱ्या पहिल्या पायलट बनल्या. तो कोण? कॅप्टन इशिता भार्गव या इलेक्ट्रॉनिक पर्सनल लायसन्स मिळवणाऱ्या पहिला पायलट बनल्या, कॅप्टन इशिता भार्गव. सहकारी संस्थांचे पहिले क्षेत्रीय कार्यालय डॅश डॅश येथे स्थापन होणार आहे, तर पुणे येथे. 2025च्या पर्यावरण दिनाचा म्हणजे 5 जूनचा यजमान देश कोणता? तर साऊथ कोरिया. दक्षिण कोरियाचे नवे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? ली जे म्युंग. जातीनिहाय जनगणना ही डॅश डॅश या दिवसांपासून दोन टप्प्यात होणार, तर 1 मार्च 2027पासून दोन टप्प्यात होणार जातीनिहाय जनगणना. पुढचा प्रश्न बघू. आयकर विधेयक 2025चा अभ्यास करण्यासाठी डॅश डॅश ही समिती नेमण्यात आली, तर बैजयंत जय पांडा समिती. बैजयंत जय पांडा समिती नेमण्यात आली. योग्य जोड्या जुळवा. तर बघा, प्रयागराज कुंभमेळा म्हणजे कुंभमेळा आणि इथे राज्य आहेत दिलेले, तर जोड्या बघा. प्रयागराज उत्तर प्रदेशमध्ये, उज्जैन इथला मध्य प्रदेश, त्र्यंबकेश्वर हा महाराष्ट्रातील आणि हरिद्वार येथील कुंभमेळा हा उत्तराखंडमध्ये भरतो. ठीक आहे, हे अशा पद्धतीने ह्या जोड्या जुळवून दिलेल्या आहेत. पुढे बघा, प्रिन्स करीम अल हुसेनी उर्फ आगा खान यांचे वयाच्या कितव्या वर्षी फेब्रुवारी 2025मध्ये निधन झाले? तर वयाच्या 88व्या वर्षी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत किती वेळा अर्थसंकल्प मांडला? तर 11 वेळा. ठीक आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत आतापर्यंत किती वेळा अर्थसंकल्प मांडला? तर 11 वेळा. पुढचा प्रश्न बघा, 2025चा आबेल पुरस्कार मासाकी काशिवारा यांना प्रदान करण्यात आला, ते कोणत्या देशातील आहे? तर जपान. पुढचा प्रश्न, डॅश डॅश पूर्वीच्या जुन्या वाहनांना HSRP ही नंबर प्लेट बसविणे बंधनकारक आहे. HSRP म्हणजे high security registration plate, high security registration plate. तर 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांना HSRP number plate बसवणे बंधनकारक आहे. 2024, सॉरी, 2025ची कबड्डी वर्ल्ड कप स्पर्धा कोठे पार पडली? इंग्लंड. 2025ची कबड्डी वर्ल्ड कप स्पर्धा इंग्लंडला पार पडली. 2029ची चॅम्पियन्स ट्रॉफी डॅश डॅश या देशात होणार आहे, तर कोणत्या? भारतात होणार आहे. 2029ची चॅम्पियन्स ट्रॉफी भारतात होणार आहे. सेबीचे नवीन अध्यक्ष तुहिन कांत पांडे. सेबीचे कितवे अध्यक्ष आहेत तुहिन कांत पांडे? तर 11वे अध्यक्ष. वनतारा वन्यजीव संवर्धन केंद्र डॅश डॅश या राज्यात आहे, तर गुजरात या राज्यात आहे. ठीक आहे, आपण याच्यावर मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तो आपण बघून घेऊ, म्हणजे वनताराविषयी आपल्याला काय थोडक्यात माहिती मिळून जाईल. ठीक आहे.
नमस्कार, आपण वनतारा याविषयी बघणार आहोत. तर नेमकं आधी मी सांगते नेमकं काय आहे, मग आपण वाचून घेऊ. बघा, वनतारा नेमकं काय आहे, तर वन्यजीव संवर्धन केंद्र आहे. बरं, हे नेमकं स्थापन कोणी केलं आहे आणि कोणत्या परिसरात स्थापन केलं आहे? तर बघा, 3000 एकर क्षेत्रफळावर हे पसरलेलं आहे आणि या गोष्टीचे जनक आहे अनंत अंबानी. ठीक आहे. वनतारा या शब्दाचा अर्थ होतो जंगलाचा तारा, स्टार ऑफ the forest. ठीक आहे. तर गुजरातमधली जी रिलायन्सची जामनगर रिफायनरी कॉम्प्लेक्स आहे त्याच्या विस्तीर्ण प्रदेशात हा वनतारा प्रकल्प पसरलेला आहे. ठीक आहे. हे काय आहे, तर जगातलं सगळ्यात मोठं प्राणी संग्रहालय आणि पुनर्वसन केंद्र आहे. ठीक आहे, पुनर्वसन केंद्र आहे. त्याच्यातला एक सगळ्यात मोठी गोष्ट बघा, वनतारा हे पुनर्वसन व बचाव केंद्र आहे, त्यामुळे तिथे प्राणी प्रदर्शित करता येत नाही. हे नीट लक्षात ठेवा, प्राणी प्रदर्शित करता येत नाही. ठीक आहे. आणि आत्ता वनतारा खूप न्यूज मध्ये पण आहे, का आहे, तर कोल्हापूरकर वासियांचे जे खूप मोठं श्रद्धास्थान कोण, तर माधुरी हत्ती, हिला कुठे नेण्यात आलं आहे, तर वनतारा येथे नेण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर वनतारा हे तुम्हाला नीट माहिती पाहिजे. बघा, आता आपण वाचून घेऊ. वनतारा नेमकं काय आहे, वन्यजीव संवर्धन केंद्र आहे. तर गुजरातमधील रिलायन्सच्या जामनगर रिफायनरी कॉम्प्लेक्सच्या विस्तीर्ण परिसरात वसलेले वनतारा हे 3000 एकर क्षेत्रफळावर पसरलेले आहे. जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय आणि पुनर्वसन केंद्र बनले आहे. हे जखमी आणि धोक्यात असलेल्या प्राण्यांसाठी एक आश्रयस्थान आहे. बघा, जखमी आणि धोक्यात असलेल्या प्राण्यांसाठी हे एक आश्रयस्थान आहे. जनक कोण? अनंत अंबानी. वनतारा म्हणजे जंगलाचा तारा, स्टार ऑफ the forest. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 मार्च 2025 रोजी वनताराला भेट दिली. वनताराचे अधिकृत नाव Greens Zoological Rescue and Rehabilitation Centre. बघा, rescue and rehabilitation centre. Vantara हे पुनर्वसन व बचाव केंद्र असल्याने या ठिकाणी प्राणी प्रदर्शित करता येत नाही. अशा महत्त्वाच्या गोष्टी सगळ्या नीट लक्षात ठेवत चला. नमस्कार.
तर ठीक आहे, अशा पद्धतीने आपण वनताराविषयी बघितलं आहे. आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, टेबल टेनिसपटू शरद कमल यांनी निवृत्ती घेतली, त्यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला आहे विचारला आहे. तर अ, क आणि ड, अ, क आणि ड पुरस्कार मिळाले आहेत आणि पद्मविभूषण मिळालेला नाही आहे. म्हणजे पद्मश्री, अर्जुन पुरस्कार आणि ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळाले आहेत.
पण पद्मविभूषण मिळालेला नाही आहे. ठीक आहे, मग मिळालेले कोणते आहेत? पद्मश्री, अर्जुन पुरस्कार, ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. पुढे बघा, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कुमुद शर्मा यांची निवड झाली. सदर विद्यापीठ कुठे आहे? तर वर्धा या ठिकाणी आहे. पुढे बघा, मित्र. मित्र म्हणजे काय? तर Maharashtra Institute for Transformation. Maharashtra Institute for ट्रान्सफॉर्मेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर बघा, हे सगळे काय डेप्युटी चेअरमन, हां, दिलीप वळसे पाटील, नंतर राणा रणजित सिंह पाटील आणि राजेश क्षीरसागर. कोणाची नाही आहे याच्यात नाव? दिलीप सोपल यांचं नाव नाही आहे. अ ब क यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे बघा, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 कितव्या क्रमांकाच्या होत्या? तर दुसऱ्या क्रमांकाच्या. हां, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 कितव्या? दुसऱ्या क्रमांकाच्या. पुढे जुलै 2025च्या माहितीनुसार नरेंद्र मोदी यांना आत्तापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले? तर एकूण किती? 23 पुरस्कार मिळाले. पुढचा प्रश्न, परिसीमन आयोगास कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विरोध केला? तर तमिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी परिसीमन आयोगास विरोध केला. सुनीता विल्यम्स यांच्याविषयी योग्य कथन ओळखायचं आहे आणि तिन्ही कथने बरोबर आहेत. 5 जून 2024ला अंतराळात गेल्या. ठीक आहे, 5 जून 2024ला. 18 मार्च 2025 भारतीय वेळेनुसार 19 मार्चला परत आल्या. 18 मार्च 2025 भारतीय वेळेनुसार 19 मार्चला त्या परत आल्या, म्हणजे 2025ला. ठीक आहे. सुनीता विल्यम्स भारतीय वंशाच्या असून त्यांचे गाव गुजरातमध्ये आहे. हे सगळे विधानं काय आहेत? बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर 1996मध्ये, 1996. जागतिक पाय डे म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर 14 मार्च. प्रवास वर्णन या लेखन प्रकाराला वाङ्मयीन प्रतिष्ठा कोणी मिळवून दिली? तर मीना प्रभू यांनी. ठीक आहे, तर मीना प्रभू अतिशय महत्त्वाचे आहेत, तर आपण त्यांच्याविषयी थोडक्यात बघून घेऊ.
नमस्कार, आपण मार्च 2025 मधील निधन वार्ता हा टॉपिक बघत आहोत. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत मीना प्रभू. तर बघा, मीना प्रभू हे ह्या नेमक्या कशाशी संबंधित होते आधी हे समजून घेण्यासाठी एक ट्रिक सांगते. मीना प्रभू, सरनेम प्रभू. हां, प्रभू म्हणजे काय? देव. देव कुठे असतो? तर आपल्या मनात असतो, आपल्या हृदयात असतो. आपण जिथेही कुठे जाऊ, प्रवास करू, समजा अमेरिकेत गेलो, नंतर गडचिरोलीला गेलो, अजून अजून जिथे कुठे जाऊ, समुद्रातून कुठे प्रवास करून समजा गोव्याला गेलो, हां, जम्मू काश्मीरला गेलो, तर देव कुठे आहे? आपल्या हृदयात आहे. प्रभू कुठे आहे? आपल्या हृदयात आहे. म्हणजे प्रभू कुठे सगळीकडे प्रवास करू शकतात. कसं? आपल्या, आणि ते प्रभू आहेत, ते कुठेही उपस्थित असू शकतात. त्यावरून ते कुठेही प्रवास करू शकतात, कुठेही प्रवास करू शकता. यावरून तुम्ही काय लक्षात ठेवणार की प्रवास वर्णन या लेखन प्रकाराला वाङ्मयीन प्रतिष्ठा त्यांनी मिळवून दिली. आणि त्यांचे जे काही लेखन प्रकार आहेत ते सगळे लक्षात ठेवण्यासारखे आहेत, म्हणजे लक्षात राहून जातात. सगळ्या देशांची नावं आहेत त्याच्यात, कोणत्या तरी प्रवासाचं वर्णन आहे. ठीक आहे, कळलं तुम्हाला? मेन मला हिंट काय द्यायची होती, उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं, आता आपण वाचून घेऊ. बघा, मीना प्रभू 1 मार्च 2025 रोजी वयाच्या 88व्या वर्षी निधन. प्रवास वर्णन या लेखन प्रकाराला वाङ्मयीन प्रतिष्ठा मिळवून दिली. माझं लंडन हे त्यांचं पहिलं पुस्तक. बघा, लंडन नाव आहे एखाद्या देशाचं किंवा शहराचं. माझं लंडन हे त्यांचे पहिले पुस्तक आहे. आता त्यांची इतर पुस्तकं बघा, प्रत्येक कोणत्या ना कोणत्या देशाचं नाव आहे त्याच्यात. इजिप्तायन, तुर्कनामा, ग्रीकांजली, चिनी माती, गाथा इराणी, रोम राज्य, वाट तिबेटची, न्यूयॉर्क न्यूयॉर्क, उत्तरोत्तर अपूर्व रंग. ठीक आहे, उत्तर टिक होतील तुमचे. आता 2024 महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मीना प्रभू आपल्याला एकदम व्यवस्थित लक्षात राहतात. धन्यवाद.
ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न बघू. टेलिग्रामचे संस्थापक कोण आहेत? तर पावेल डुरॉय. पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅश हे राज्य आपला स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणार आहे, तर आसाम राज्य. संयुक्त राष्ट्रसंघाने डॅश डॅश हा दिवस जागतिक हिमनदी दिन म्हणून घोषित केला, तो कोणता? 21 मार्च. संयुक्त राष्ट्रसंघाने 21 मार्च हा दिवस जागतिक हिमनदी दिन म्हणून घोषित केला. पुढे प्रदीप नरवाल ज्याने नुकतीच निवृत्ती जाहीर केली, तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कबड्डी. प्रदीप नरवाल जे निवृत्त झाले आहेत ते कोणत्या खेळाशी संबंधित? कबड्डी. त्यानंतर L&T कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? तर जसप्रीत बुमराह. ठीक आहे, ICC कसोटी क्रिकेटमध्ये पुरस्कार त्यांना मिळाला आहे. त्याच्यानंतर सर गारफिल्ड ट्रॉफी जी आहे ती पण त्यांना मिळाली आहे. त्यामुळे जसप्रीत बुमराह लक्षात ठेवा. ICC चे जे पुरस्कार मिळाले वार्षिक, त्याच्यात दोन ठिकाणी जसप्रीत बुमराहचं नाव आहे. आणि L&T कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर कोण? जसप्रीत बुमराह. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? मिलिंद जोशी. देशातील पहिला AI जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग.
त्यानंतर इंटर पार्लमेंटरी युनियन परिषद 2025 कोणत्या देशात पार पडली? उझबेकिस्तान. 34वा सरस्वती सन्मान कोणास प्राप्त झाला? साधू भद्रेश दास. साधू भद्रेश दास यांना 34वा सरस्वती सन्मान प्राप्त झाला. पुढे बघा, खेळातील ऑस्कर पुरस्कार म्हणून कोणता पुरस्कार ओळखला जातो? तर लॉरियस पुरस्कार. खेळातील ऑस्कर पुरस्कार म्हणून कोणता पुरस्कार ओळखला जातो? तर लॉरियस पुरस्कार. पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी कधी हल्ला केला? 22 एप्रिल 2025. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आला? तर कुमार मंगलम बिर्ला. ठीक आहे, कुमार मंगलम बिर्ला यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. नुकतेच निधन झालेले डॉक्टर के कस्तुरी रंगन यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार प्राप्त झाला? तर वरील तीनही पुरस्कार प्राप्त झाले. बघा, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. कोणाला पण नुकतेच ज्यांचं निधन झालेलं आहे डॉक्टर के कस्तुरी रंगन यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण तीनही पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. बघा, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025चा कुमार मंगलम बिर्ला यांना प्राप्त झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण त्या दोन छोटे छोटे व्हिडिओ आहे त्याच्याशी रिलेटेड, ते दोन्ही आपण बघून घेऊ, फार महत्त्वाचे आहे. बघा.
नमस्कार, आपण लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 विषयी बघणार आहोत. बघा, आधी हे समजून घ्या कोणातर्फे दिला जातो. तर दीनानाथ मंगेशकर, मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे दिला जातो. कधी दिला जातो? तर 24 एप्रिलला दीनानाथ मंगेशकर स्मृती दिन असतो. 24 एप्रिलला त्या दिवशी तो दिला जातो. त्याच्यानंतर सुरुवात कधी झाली? तर 2022ला सुरुवात झालेली आहे. म्हणजे बघा, रिसेंटचा पुरस्कार आहे, त्यामुळे तुम्हाला पहिल्यापासून आत्तापर्यंतचे सगळे पुरस्कार माहिती पाहिजे. तर बघा, किती पहिले 4 पुरस्कार, म्हणजे 2025चा जो आहे तो चौथ्या नंबरचा पुरस्कार आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि तो मिळाला कोणाला? तर कुमार मंगलम बिर्ला यांना मिळालेला आहे. बघा, 2022 पासून सुरुवात झाली, म्हणजे लक्षात ठेवा. बघा, 2022, 23, 24 आणि 25. 2025चा कितव्या क्रमांकाचा येईल? चौथ्या क्रमांकाचा येईल. मग पहिला 2022चा कोणाला मिळाला? आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना. नंतरचा मिळाला आशा भोसले यांना, नंतर अमिताभ बच्चन यांना आणि रिसेंटचा कोणाला? तर कुमार मंगलम बिर्ला यांना.
या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. काय बघितलं आपण? लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार बघितला. कोणातर्फे दिला जातो, कधी दिला जातो, कितव्या नंबरचा आहे, कधीपासून सुरुवात झाली आणि जितक्यांना मिळाला आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाचा आहे. पहिला मिळाला नरेंद्र मोदीजींना, दुसरा आशा भोसले, तिसरा अमिताभ बच्चन आणि आत्ताचा जो मिळाला आहे तो कुमार मंगलम बिर्ला यांना. एक गोष्ट लक्षात ठेवा, लता मंगेशकर यांच्या नावावरून टोटल 3 पुरस्कार आहेत. ते तिन्ही पुरस्कारांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी पुढचा व्हिडिओ घेऊन येईल. म्हणजे ते तिन्ही पुरस्कार कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे हे आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघूया. धन्यवाद.
तर आपण ते पुढचे ज्याच्यात कन्फ्युजन होऊ शकतं ते तिन्ही पुरस्कार बघून घेऊ लता मंगेशकर यांच्या नावाचे.
नमस्कार, आपण लता मंगेशकर यांच्या नावाने जे 3 पुरस्कार दिले जातात ते बघणार आहोत. बघा, कन्फ्युजन होऊ शकतं, ते कन्फ्युजन नको व्हायला यासाठीच हा व्हिडिओ आहे. बघा, पहिला पुरस्कार जो मध्य प्रदेश सरकारचा आहे तो कोणता आहे? लता मंगेशकर राष्ट्रीय पुरस्कार. लता मंगेशकर राष्ट्रीय पुरस्कार. बघा, ज्याच्यात राष्ट्रीय नाव येईल ना तो असेल मध्य प्रदेश सरकारचा. राष्ट्रीय वरून केंद्र सरकार वगैरे करू नका, केंद्र सरकारच्या नावाने नाहीये कोणताही पुरस्कार. राष्ट्रीय म्हटलं तर मध्य प्रदेश सरकारचा, लक्षात राहील कोणता? लता मंगेशकर राष्ट्रीय पुरस्कार. एक झाला मध्य प्रदेश सरकारचा. दुसरा पुरस्कार जो महाराष्ट्र सरकारतर्फे दिला जातो, बघा, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार महाराष्ट्र सरकार, गान सम्राज्ञी ज्याच्यात नाव येईल ते. त्यानंतर जो आपण रिसेंट याच्या आधी जो व्हिडिओ बघितला कोणता? लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार. हा कोणातर्फे? तर दीनानाथ मंगेशकर प्रतिष्ठानतर्फे. 3 पुरस्कारांमध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. एक मध्य प्रदेश सरकारचा, एक महाराष्ट्र सरकारचा आणि एक प्रतिष्ठानातर्फे, ठीक आहे, संस्थेतर्फे. त्यांच्या राशी बघून घेऊ. बरं, सुरुवात बघू आधी. मध्य प्रदेश सरकारचा सुरू झाला 1984ला, महाराष्ट्र सरकारचा 1993ला आणि जो रिसेंटचा स्मृती प्रतिष्ठानतर्फे दिला जातो तो आहे 2022चा. बघा, 1984, 1993 आणि 2022, 3 वर्ष लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहिले पुरस्कार प्राप्त विजेते बघू. मध्य प्रदेश सरकारचा जो आहे पहिला मिळाला नौशाद यांना. महाराष्ट्र सरकारतर्फे गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जो दिला जातो तो मिळाला आहे माणिक वर्मा यांना आणि जो 2022 मध्ये रिसेंट प्रतिष्ठानतर्फे देण्यात येतो तो मिळाला आहे आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना. एवढं राहील लक्षात. आता त्यांची राशी बघा.
सगळ्यात जास्त राशी आहे महाराष्ट्र सरकारची, हे नीट लक्षात ठेवा. महाराष्ट्र सरकारची किती? 10 लाख. मध्य प्रदेश सरकार किती देतो? 2 लाख. आणि प्रतिष्ठान देतात 5 लाख. लक्षात राहतील. सगळ्यात जास्त राशी महाराष्ट्र सरकार, लक्षात ठेवण्याच्या दृष्टीने सांगते, बाकी काही नाही. महाराष्ट्र सरकार देतं 10 लाख, मग प्रतिष्ठान किती? 5 लाख आणि मध्य प्रदेश सरकार 2 लाख. ठीक आहे. आणि रिसेंटचे कोणाला मिळालेले आहेत हे पण तुम्ही बघून घ्या. धन्यवाद.
ठीक आहे, तर मग आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा, संपतच आला आहे आपला व्हिडिओ, एक प्रश्न होईल फक्त. बघा काय आहे, नुकतेच निधन झालेले डॅश डॅश यांना भारताचे ट्री मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते, तर दरीपल्ली रामय्या यांना. तर यांच्याशी रिलेटेड पण एक व्हिडिओ आहे, तो आपण बघून घेऊ आणि व्हिडिओ संपवूया.
नमस्कार, आपण एप्रिल 2025 मधील निधन वार्ता बघत आहोत. तर बघा, दरीपल्ली रामय्या, दरीपल्ली रामय्या हे मेन कशासाठी ओळखले जातात? तर बघा, ट्री मॅन ऑफ इंडिया. आता लक्षात कसं ठेवणार बघा, दरीपल्ली रामय्या, त्यांच्या नावात काय आहे शब्द? दरी. दरी, दरीमध्ये काय असतात? झाडं झुडपं असतात. झाडं झुडपं कुठे असतात? दरीमध्ये असतात. त्यावरून तुम्ही काय लक्षात ठेवणार? Tree man of India. एकदा बघून घ्या, हे आहे दरीपल्ली रामय्या. लक्षात ठेवत जा, म्हणजे इमेजेस पण बघत जा आणि व्यक्ती ओळखण्याची सवय ठेवत जा. तर बघा, त्यांना ट्री मॅन ऑफ इंडिया म्हणतात. ते मूळचे तेलंगणातील आहेत. या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाची गोष्ट की त्यांना दोन नावाने ओळखलं जातात. ते नावं मी इथे लिहिलेले आहेत बघा, चेतला रामय्या आणि वनजीवी रामय्या. हे दोन नावं पण लक्षात ठेवा, दरीपल्ली रामय्या, चेतला रामय्या, वनजीवी रामय्या. ठीक आहे, बाकीचं आता आपण वाचून घेऊया. तर बघा, त्यांचं निधन झालं आहे 12 एप्रिल 2025 रोजी. यापूर्वी आपण कोण बघितलं होतं? तर कुमुदिनी लखिया. त्यांचं निधन पण बघा 12 एप्रिल 2025 रोजीच झालेलं आहे, वयाच्या 95व्या वर्षी. आणि दरीपल्ली रामय्या यांचं निधन पण 12 एप्रिल 2025 रोजी झालेलं आहे. तेलंगणातील ते आहेत. त्यानंतर ट्री मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळख आहे त्यांची. सामाजिक वनीकरण उपक्रमासाठी ओळख. त्यांनी 1 कोटीहून अधिक झाडे लावली. 1995 मध्ये त्यांना सेवा पुरस्कार मिळाला आहे. 2005 मध्ये वनमित्र पुरस्कार, 2015 मध्ये राष्ट्रीय नवकल्पना पुरस्कार आणि 2017 मध्ये त्यांना पद्मश्री प्राप्त आहे. Daripalli Ramaiah tree man of India म्हणून त्यांची ओळख आहे, तेलंगणातील आहे. आणि त्यांची इतर दोन नावं चेतला रामय्या किंवा वनजीवी रामय्या म्हणूनही ते ओळखले जातात. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने
नमस्कार, आपण एप्रिल 2000
आपला व्हिडिओ आज आपण इथेच संपवूया. लवकरच भेटूया पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.